नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यातील महिला, मुली तसेच महिला आणि तिच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण व्हावे यासाठी राज्य सरकारची महत्त्वाची योजना. आर्थिक दुर्बल घटकातील महिलांच्या बँक खात्यात जमा होणारा प्रति महिना मिळणार 1500 रुपये. 21 ते 60 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोट. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आवश्यक कागदपत्रे काढा अर्ज असा पहा. सदर योजनेमधील मिळणारे खालीलप्रमाणे कागदपत्रे करणे आवश्यक आहेत. योजनेतील लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्यांचे आधार कार्ड, महाराष्ट्र अधिवासी प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, सक्षम अधिकारी यांनी दिलेले
प्रमुखाचा उत्पन्न दाखला, वार्षिक उत्पन्न
2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य. बँक खाते पासबुकाच्या पहिल्या छायांकित
पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेचे अटी शर्ती पालन करण्याबाबतचे हमीपत्र,
डोमिसाईल दाखल, लाभार्थी महिलेचा शाळा सोडल्याचा दाखला अथवा जन्म दाखला असावा. रहिवासी घोषणापत्र, ration card xerox, Aadhaar card xerox, लाभार्थी महिलेचा फोटो, विवाहित नोंदणी दाखला अथवा राजपत्र, 15 वर्षामागील रहिवासी सिद्ध करणार सन 1909 मधील पुढीलपैकी एक पुरावा, लाईट बिल, 7/12 उतारा, घराचा फोटो, टेलिफोन बिल, इतर तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला, तलाठी उत्पन्न दाखला, रहिवासीचे घोषणापत्र, ration card xerox, Aadhaar card xerox, लाभार्थी महिलाचा महासेवा केंद्र, महा ई सेवा केंद्र, सेतू इथंही ऑनलाईन फॉर्म भरले जाते. माझी लाडकी बहीण योजना सर्व प्रश्नांची उत्तरं, शंकांची उत्तरं. धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.